Recording start.
नमस्कार माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, विद्यार्थ्यांनो आणि तुमच्या पालकांनो. आज आपण उतारे व त्यावरील प्रश्न कसे सोडवावेत याबद्दल माहिती घेऊया. उतारे व त्यावरील प्रश्न वाचून संकल्पना स्पष्ट करणे. उतारा हा प्रश्न प्रकार आकलन या उद्दिष्टावर व वाचून कल्पना व संकल्पना समजणे या घटकावर आधारित आहे. मुले वाचन करतात तेव्हा वाचनात आलेले नवनवीन शब्द, शब्दांचे अर्थ, समानार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणींचा अर्थ त्यांना समजला का, आकलन झाले का, उतार्यात दिलेल्या विषयाचे माहितीचे त्यांना ज्ञान झाले का, उतार्याचा आशय लक्षात आला का, हे समजून घेण्यासाठी उतार्यावर प्रश्न विचारले जातात. उतारा साधारण 15 ते 20 ओळींपर्यंत दिला जातो. उतार्याचे विषय मुलांच्या वयानुरूप बौद्धिक क्षमता पाहून त्यांच्या वयोगटानुसार योग्य अशीच असते. उतार्याखाली दिलेल्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचे 4 पर्याय दिलेले असतात. उत्तराचे 4 पर्याय दिलेले असतात. मुलांनी उतारा वाचून
आता रेकॉर्डिंग स्टार्ट असं म्हणलं, थोडं आता खाली या.
उताराखाली दिलेल्या प्रत्येक प्रश्नांच्या उत्तराचे चार पर्याय दिलेले असतात. वाचून समजून घेतल्यानंतर प्रश्नांची उत्तरे सोडवावी. प्रश्नांचे चारही पर्याय वाचूनच उत्तराचा योग्य पर्याय निवडावा. योग्य व अचूक उत्तराची निवड करण्यासाठी खाली दिलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी, सूचना लक्षात ठेवाव्यात व त्या सूचनांचे सातत्याने पालन करण्याची सवय करावी. चला, या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या ते आपण पाहूया. 1. उतार्याचे मूक वाचन करावे, म्हणजे मनातल्या मनात उतारा शांतपणे काळजीपूर्वक समजून उमजून वाचावा. उतार्यातील दिलेली माहिती, त्याचा आशय नीट समजून घ्यावा. उतारा वाचायचा म्हणून उतार्याचे निव्वळ वाचन करू नये. 2. उतार्याचा विषय समजून घ्या. त्यामधील घटना, प्रसंग, संवाद, शब्दांचे व वाक्प्रचार, म्हणींचे अर्थ इत्यादींकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. 3. घटनांचा किंवा माहितीचा क्रम लक्षात ठेवा. त्यामुळे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे अचूक व जलद देता येतील. 4. प्रश्नांचा क्रम उतार्यातील वाक्यांच्या क्रमाने आहे किंवा कसे ते लक्ष देऊन पहा. एखाद्या प्रश्नाचे उत्तर येत नसेल तर पुन्हा प्रश्नाच्या दिशेने उतार्यातील ओळी काळजीपूर्वक वाचा. उत्तर सापडल्यावर त्या ओळी अधोरेखित करा, म्हणजे त्या ओळीखाली पेन्सिल किंवा पेनने अंडरलाईन करा, रेघ मारा. 5. एखाद्या प्रश्नाची 2 उत्तरे संभवतात.
किंवा चारही उत्तरे बरोबर वाटतात. अशा वेळी उतार्यातील प्रत्येक शब्द प्रश्नाच्या दिशेने बारकाईने वाचा. उतार्यातील दिलेल्या माहितीवरून अचूक पर्यायाची निवड करा. 6. उतार्यातील माहितीशी संबंधित अगर उतार्यात असलेले उत्तरच पर्यायातून निवडा. पर्यायातील बरोबर वाटते परंतु उतार्याशी ते संबंधित नसेल तर तो पर्याय ते उत्तर लिहू नये. 7. पर्यायातील एकही उत्तर उतार्यात नसेल किंवा उतार्यातील वर्णनाशी ते जुळत नाही, अशा वेळी कदाचित ते उतार्यातील एखाद्या शब्दसमूहाचा समूहदर्शक शब्द किंवा एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द किंवा एखाद्या म्हणीचा किंवा वाक्प्रचाराचाही अर्थ असू शकेल. 8. उतार्यात आलेल्या वस्तूंची अगर नावांची मोजदाद करण्याचा म्हणजेच मोजण्याचा प्रश्न असेल तर मोजदाद करणाऱ्या वस्तूंच्या नावाखाली अधोरेखित करून त्यांना 1, 2 असे क्रमांक द्यावे, म्हणजे नावे मोजताना चुका होणार नाही किंवा एखादे नाव राहूनही जाणार नाही. उतार्यात एकच नाव अगर वस्तूंचा उल्लेख एकापेक्षा जास्त वेळा आला असेल तर मोजताना तो बेरजेत एकदाच धरावा. परत वस्तूचे नाव आले असेल त्याच तर मोजू नये. 9. उतार्यातील प्रश्न वाक्यातील प्रश्नचिन्हांपर्यंत शांतपणे वाचावा. 10. उतार्यावरील प्रश्नांसाठी उतार्याचे वाचन व त्यावरील प्रश्न सोडविण्याचा सराव आवश्यक आहे. आता आपण एक उतारा वाचूया. व त्यावरील प्रश्न कसे सोडवायचे ते पाहूया.